देवी ठेवणार आहे. त्या ठिकाणी एक खड्डा करून घ्यायचा आहे. पाच सवासण्यांच्या हाताने वटी भरायचे. त्यामध्ये वटीमध्ये हे अख्खे तांदूळ, पीस, खोबरं, बदाम, खारीक, हळकुंड, सुपारी, सदा फुलीची फुलं घेतले आणि केळीचं फूल हे घेतलेलं आहे. एकवीस चाफ्याची फुलं घेतलेली आहेत. चंदनाचं लाकूड घेतलेलं आहे, आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि एक एक रुपयाचे एकवीस नाणे घेतलेले आहेत. सोन्याचा मणी, चांदीचा तुकडा, पंचाहत्तरचा तुकडा, मोती आणि पवळं हे अकरा नैवेद्य पण घेतलेले आहेत. तर हिंगाचा खडा पण आपण घेतलेला आहे. पाच सवासणीच्या हाताने त्या ठिकाणी गादी भरणार आहोत. जागा शुद्ध करून घ्यायचे आणि गोमूत्र घ्यायचे. तो प्रथम हळद, कुंकू, धने व्हायचं आहे, तांदूळ व्हायचं आहे.